जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पडेल गावामध्ये नळपाणी योजनेचे काम चालू आहे. या नळपाणी योजनेचे काम चालू असतेवेळी पडेल शंकरेश्वर मंदिराजवळ पाईपलाईनच्या खोदाईचे काम चालू असतानाच एक देवीची मूर्ती यात खोदकामादरम्यान सापडली आहे. ही देवीची मूर्ती सापडताच गावातील ग्रामस्थ देवीची मूर्ती पाहण्यासाठी गर्दी केली होती. ही मूर्ती मंदिरामध्ये ठेवण्यात येणार असल्याचे.
दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र Kunkeshwar महाशिवरात्र उत्सव दिनांक 8 मार्च ते 10 मार्च या कालावधीत संपन्न होत आहे. श्रीदेव Kunkeshwar देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत Kunkeshwar, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन यंत्रणा, महसूल यंत्रणा, जिल्हा परिषद पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी आणि भारत दूरसंचार निगम व अन्य सर्व खात्यांच्या यंत्रणेने आपापल्या पद्धतीनं येणाऱ्या भाविक भक्तगणांना आणि त्याचप्रमाणे व्यापारी बंधूंना आवश्यक त्या सोयी सुविधा देण्याकरता आवश्यक ती कार्यवाही पूर्ण केली आहे. दिनांक 8 मार्च रोजी रात्री 3 वाजल्यापासून श्री देव Kunkeshwar दर्शनाकरता भाविकांना खुले करण्यात येणार आहे. तत्पूर्वी या देवस्थानचे पुजारी, मानकरी आणि त्याचप्रमाणे जे प्रमुख मान्यवर असतील यांच्या हस्ते पूजा झाल्यानंतर तदनंतर मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात येणार आहे. आणि या अनुषंगाने श्री देव Kunkeshwar देवस्थान ट्रस्टच्या वतीने Kunkeshwar मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई, त्याचबरोबर फुलांची आरास आणि विशेषतः भाविक भक्तगणांना आवश्यक असणाऱ्या सर्व दर्शन रांगा या पूर्णपणे सज्ज करण्यात आल्या आहेत. VIP दर्शन रांगांची देखील या वर्षीपासून विशेष व्यवस्था करण्यात आली असून या ठिकाणी आवश्यक असणाऱ्या ज्या सोयी सुविधा आहेत, स्वच्छ पिण्याचं पाणी, आवश्यक ते स्वयंसेवक हे संपूर्णपणे ठिकठिकाणी तैनात करण्यात आलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो श्री देव Kunkeshwar मंदिराच्या संपूर्ण परिसरात, Kunkeshwar परिसरात या ठिकाणी प्रत्येक विविध प्रकारच्या दुकानांची सजावट आणि दुकानांचं आगमन झालं असून ही संपूर्णपणे दुकानं या ठिकाणी 8 मार्च ते 10 मार्च या कालावधीत अहोरात्र सुरू ठेवण्यात येणार आहेत. येणाऱ्या भाविक भक्तगण आणि त्याचप्रमाणे व्यापारी बंधू आणि येणाऱ्या देवस्वाऱ्या यांना आवश्यक असलेल्या सोयी सुविधा पुरविणे त्यासाठी श्री देव Kunkeshwar देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत Kunkeshwar सज्ज झाले असून या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना राज्य परिवहन महामंडळाच्या देवगड, विजयदुर्ग, कणकवली, मालवण व sindhudurg जिल्ह्यातील अन्य आगारातून खास एसटीच्या जादा फेऱ्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. बरोबर या भागात येणारे जे भाविक भक्तगण किंवा एसटीचे प्रवासी असतील त्यांच्या आवश्यकतेनुसार 3 ठिकाणी पार्किंगची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. एक पार्किंग व्यवस्था ही कणकवली मालवणहून येणारी Kunkeshwar सुकेते सडा या ठिकाणी करण्यात आली असून देवगड, विजयदुर्ग व अन्य भागातून येणारी पार्किंग सुविधा ही देवगड तारामुंबरी मिठमुंबरी मार्गावर हॉटेल अस्मी या ठिकाणी करण्यात आली आहे. आणि त्याचप्रमाणे मिठबाव मालवण या भागातून येणाऱ्या प्रवासी भाविक भक्तगणांसाठी पार्किंगची व्यवस्था ही या ठिकाणी MTDC resort Kunkeshwar या ठिकाणी करण्यात आली आहे. विशेष पार्किंग सुविधा, त्याचबरोबर या ठिकाणी भाविक भक्तगणांना VIP दर्शन सुविधा ही देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्ताबरोबरच आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा देखील समुद्र बीच परिसरात सुसज्ज ठेवण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी श्री देव कुणकेश्वराचा यात्रोत्सव दिनांक 8, 9, 10 या 3 दिवसात संपन्न होत असताना श्री देव Kunkeshwar देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत Kunkeshwar, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन यंत्रणा व सर्व खात्यांचे अधिकारी कर्मचारी ही आपापली यंत्रणा घेऊन सज्ज झाले असून आरोग्य विभागामार्फत देखील 3 ठिकाणी 3 पथके तैनात करण्यात आली असून अत्यावश्यक ठिकाणी ॲम्ब्युलन्स सुविधा, 108 सुविधा ही उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. हा यात्रोत्सव सुरळीत व सुरक्षितपणे पार पाडण्याकरता अग्निशमन यंत्रणा देखील देवगड, कणकवली, मालवण या ठिकाणीहून अग्निशमन बंब या ठिकाणी दाखल होणार आहेत. आवश्यक असलेल्या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या असून 8, 9, 10 या 3 दिवसात संपन्न होणाऱ्या या यात्रोत्सवात भाविकांनी आणि येणाऱ्या सर्व व्यापारी बंधूंनी सर्वतोपरी सहकार्य करून हा यात्रोत्सव यशस्वी करावा असं आवाहन देखील श्री देव Kunkeshwar देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. sindhudurg 24 तासासाठी दयानंद मांगले, देवगड.